नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर आता पुढील काही तासात वाढणार आहे. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आता राज्यातील बऱ्याच भागात पाहायला मिळू शकतो. सविस्तर अंदाज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा राहील, कोणत्या तालुक्यामध्ये पुढील काळात पावसाची काय स्थिती राहील, ती अपडेट तुम्हाला या एकाच व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर वातावरणात सातत्याने बदलच आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा राज्यातील पावसाचा जोर आपल्याला तीव्र होतानाच पाहायला मिळणार आहे. सध्याची 24 तासाची पुढील परिस्थिती पाहायला गेलं तर आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचं आपल्याला जे आहे ते स्वरूप पाहायला मिळू शकतं. त्यातले त्या स्थानिक वातावरणाचा प्रभाव हा इकडे सोलापूर तसेच अफजलपूर, इंदापूर, जत, पंढरपूरच्या भागात पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढच्या 24 तासात पाहायला मिळणार आहे. जत असेल, विटा, सांगली असेल या पट्ट्यात देखील हे वातावरण चांगलं सक्रिय राहील. चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्या चांगली तीव्रता देखील पाहायला मिळेल. सध्या स्थितीला पुढील काही तासातच म्हणजे दुपारनंतर देखील पुन्हा या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण सक्रिय होऊ शकते. तसेच इकडे उदगीर, देगलूर, अहमदपूर, परळी, नांदेडचा भाग असेल, परभणी असेल, माजलगाव, बीड, केजचा भाग असेल या भागात देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील काही भागात चांगला जोरदार पाऊस झालेला आहे. त्यातले त्यात चिंचोली माळीचा भाग असेल इकडे या ठिकाणी देखील चांगली हजेरी लावलेली आहे. कळंब तालुका असेल या ठिकाणी पावसाने जे आहे ते चांगली तीव्रता दाखवलेली आहे. मसा तारखेडच्या भागात देखील पाऊस झालेला आहे. अजून या ठिकाणी पावसाचं वातावरण पुढच्या 24 तासात चांगलं सक्रिय पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या भागात पाहायला मिळणार आहे. तशी शक्यता इकडे दौंड, बारामती, इंदापूर, वडोदच्या भागाकडे राहील तर त्यापेक्षा अधिक पंढरपूर, जत, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, साताऱ्याचा भाग असेल या भागात पाहायला मिळू शकते. मध्यम ते काही विभागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा पावसाची व्याप्ती, तीव्रता ही आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे कारंजा, अकोला, खामगाव, अमरावती, आर्वीचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला बहुतांश भागात उघडी पाहायला मिळेल. तसेच इकडे राहिलेला जळगाव, धुळे, नंदुरबारचा भाग असेल, सिल्लोड, जालना असेल, मालेगाव, मनमाड, वैजापूर असेल, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगरचे राहिलेले पाथरी, श्रीरामपूरचे भाग असतील या ठिकाणी देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता पाहायला मिळेल. सर्वदूर काही जास्त मोठा पाऊस राहणार नाहीये, मात्र थोडीशी शक्यता नाशिक, इगतपुरी, वाडाच्या भागात पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी थोडासा जोर अधिक पाहायला मिळू शकतो. राजीर, शहापूरचा भाग असेल, उल्हासनगर असेल या ठिकाणी देखील अशी शक्यता आहे. तुमचा तालुका व जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तसेच परभणी, जिंतूर, हिंगोली, पुसद वाशिमचा भाग असेल, चिखली सिल्लोडच्या भागात देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव हा आपल्याला पाहायला मिळेल. लातूर जिल्ह्यातील सर्वच तालुके आपल्याला पाहायला मिळत आहेत. उदगीर असेल, शिरूर अंतरपाल असेल, निलंगा असेल, औसा असेल या पट्ट्यात, तसेच इकडे धाराशिव जिल्हा असेल, कळंब असेल, इकडे बार्शी असेल, परंडा असेल, कुर्डुवाडी, वैराग, करमाळा भाग असेल, या भागात देखील पावसाची तीव्रता आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम पाऊस तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी आहेत. तर सतर्क राहण्याजोगी स्थिती आपल्याला इकडे सोलापूरचा भाग असेल, अफजलपूरचा उत्तरेकडील भाग म्हणजे कर्नाटक सीमा आपल्या आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्र व कर्नाटक बाउंड्री या आसपासच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. विजांच्या कडकडाटासह जोरदार असं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. त्याबाबतचा व्हिडिओ देखील या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तो जर व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.